मी शपथ घेते की आज पैठणी मी जिंकणार आणि माझे पतिदेव घरी भांडी घासणार. काय खरं की काय? घासू द्या, घासू द्या, आजचा दिवस घासू द्या. चला, नवीन महिला कोणी खेळायला इच्छुक लवकर चला. ताई माई अक्का विचार करा पक्का, सुरू करत होतो आपण खेळ. या या वहिनी, लाजू नका. चला, जिंकणाऱ्या महिलेला पैठणी आहे आणि माझ्याकडून मिळणार आहे आपल्याला चोवीस तोळा सोनं. टाळ्या. चला तयार, या या ताई, या लवकर. ओ या पुढे. अरे काय लाजताय. चला तयार, सुरुवात करूया आपण आपला कार्यक्रम उखाण्याने. आता थोडं शांतता ठेवायची, सगळ्यांना उखाणे येतात, नाही आले तर मी शिकवेल, काही हरकत नाहीये. चला सुरुवात करूया इथून. ताई नमस्कार, आपलं नाव सांगायचं आणि उखाणा घ्यायचंय, काही हरकत नाही, नाही आले तरी चालेल. हा बोला, नमस्कार, नाव सांगायचं पहिला आणि मग उखाणा. बोला.
नूतन विलास पवार.
लहान मुलं थोडं शांतता. हा उखाणा.
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विलासरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
क्या बात आहे, टाळ्या झाल्या पाहिजे. सुंदर. साईबाबांच्या आशीर्वादाने सुरुवात झाली आहे. हा काकी सांगा, नाव सांगायचं आणि उखाणा.
उर्मिला केशव मांडके.
हो मग उखाणा बोला की. नाही येत, मी शिकवू? चला मी सांगतो तो बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, केशवरावांचे मान घेते मा मान नाव.
हा हा आब्या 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 आब्या. होत होत, टाळ्या होऊन जाऊ द्या. सुंदर होता उखाणा, आवडला. या मॅडम या, बोला. नमस्कार, बोला.
नमस्कार.
हा, पुढे नाव सांगा.
कविता मनोहर पवार.
हा उखाणा.
पैठणीच्या पदरावर मोराची जोडी, सुंदर मोराची जोडी, मनोहररावांच्या साक्षीने.
विचार म्हणजे नाही समज.
ठीक आहे, नमस्कार मॅडम, बोला.
प्रियंका धनंजय खानविल.
मला विनंती आहे, मागे गोंधळ नका करू, थोडा आवाज थांबवा कृपा करून, नाही तर आपल्याला घरी पाठवताय. लहान मुलांना विनंती आहे. हा ताई बोला.
प्रियंका धनंजय खानविलकर.
उखाणा.
तिरंगी झेंड्यावर रथचक्राची खूण, धनंजय रावांचं नाव घेते खानविलकरांची सून.
क्या बात आहे, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. हा ताई बोला.
ज्योत्स्ना संतोष ढेंगरे.
हा उखाणा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचे, संतोष रावांना अहोच म्हणायचे.
जबरदस्त. हा चला बोला, पुढे या, बोला.
पल्लवी संदीप. पल्लवी संदीप सहारे.
उखाणा नाही येत, ठीक आहे, मी बोल बोला, मी शिकवतो, खूप सोपं आहे. त्यांचं नाव काय?
संदीप.
संदीप. थोडं पुढे या ना, लाजू नका, बोला. उशीत उशी. अरे बोला की, सोपं आहे, बोला. उशीत उशी. नाही बोला लवकर. अरे चांगलं आहे उखाणा, चांगलं आहे, बोला बोला. उशीत उशी. कुशी नाही, उशी उशी. उशीत उशी सुईने उसवले.
संदीप रावांनी मला पावडर लावून फसवले.
संदीपराव.
काय म्हणता? टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी जोरदार. हा नमस्कार, बोला.
अर्पिता गणेश लाहुंडे.
अच्छा अच्छा, कुमारी असतील त्यांनी उखाणा नाही घेतला तरी चालेल, ज्यांचं लग्न नाही झालं ते खेळायला येऊ शकतात. हा बोला.
नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी आहोच म्हणायचं.
हा मग आहोच म्हणतात, पुढे काय?
आहोंचा रुबाब लाखात एक, गणेशरावांचं नाव घेते तांब्यांची लेक.
अरे क्या बात आहे, टाळ्या आल्यात का गणेशराव? हा ठीक आहे, नमस्कार, बोला.
माझं नाव मनश्री
माईक पकडू नका, माईकला शॉक लागतो. तुम्ही मला, मी पकडतो.
Manashri Sachin Kamble.
हा उखाणा.
One bottle two glass Sachin.
One bottle two glass. अहो गणपती तर जाऊ द्या. हा
One bottle two glass Sachin माझा फर्स्ट क्लास.
अरे क्या बात आहे, टाळ्या. हा नमस्कार, बोला.
वंदना तुलसीदास कापडे.
हा मग?
मेथीची भाजी
हा मेथीची भाजी.
अं, त्यांना देते, ते मला लागतं प्रियाच्या गोड.
काय શું વાત કરે છે? ગુજરાતી મને આવડે છે. ગુજરાતીમાં ઉખાણા લે છે. हा कशाला काय, कशाला काय, कोणी शिकवलं तुम्हाला उखाणा हा? अच्छा या, मी बोलतो तो बोला. बोला. खोक्यात खोका.
खोकात खोकात
खोका नाही, खोक्यात खोका.
खोकात खोकात
हा लाकडी खोका.
लाकडी खोकात मी त्याची माझ्या हे माझा.
मी त्यांची मांजर, हे माझा बोका. अरे बापरे, टाळ्या पाहिजे. या ताई पुढे या, बोला बोला की
हर्षदा देवेंद्र गमरे.
लाजू नका, या पुढे, सगळ्या आपल्याच मैत्रिणी आहेत. बोला.
हर्षदा देवेंद्र गमरे.
उखाणा.